नमस्कार मंडळी, तर कशा आहात सगळे? मजेत ना? मी पण एकदम मस्त. तर स्वागत करते आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर व्लॉगिंगची सुरुवात होते माझ्या माहेरातून. तर कोणाला माहीत नसेल तर मी माहेरी आली आहे आणि जिजाचं इथं मी नवीन तिला मागवलं होतं हे फूड सकर आणि फूड सकर म्हणतात I think, मला पण इतकं माहीत नाही. तर तिला त्यातून डाळिंब देत होते आहे, असं दिलं तर तू ती खूप घाण करते. तर त्याच्यामुळं मी तिला हे मागवलं होतं. आणि आज आहे तुळशी विवाह, त्याच्यामुळं आज सासूबाईंनी सांगितलेलं की मला तुळशीला हार हार करून घाल आमच्या इकडं तिकडं सासरी. तर कोणाला माहीत नसेल तर माझं सासर पण जवळच आहे, त्याच्यामुळं मग तिकडे जाऊन मी फुलं घेऊन आले आणि हार करायला घेतला. आणि मला एक्झॅक्टली मला ते माहीत नव्हतं फूल उलटं लावायचं की सरळ लावायचं. मला हार कसा करत करतात ते माहीत होतं, पण ते फूल उलटं का सरळ लावायचं ते मला माहीत नव्हतं. तर कसं तरी केला मी हार, कसं तरी लावलं फूल. तुम्ही सांगा सरळ की उलटं. तरी इथं मम्मीचं आणि माझं डिस्कशन चालू होतं, तिला पण माहीत नव्हतं फूल सरळ लावायचं की उलटं लावायचं. तर काहींची कमेंट होती की तुझं स्किन केअर सांग. त्याच्यानंतर खूप म्हणजे खूप जणांनी म्हणजे प्रत्येक व्लॉगच्या खाली आहेच कमेंट ही की तुमची लव्ह स्टोरी सांगा. तर त्यांना हे सांगणार आहे सांगायचं आहे की आपले मिस्टर आले, माझे आपले फौजी साहेब आले, तर तेव्हा मी दोघा मिळून लव्ह स्टोरी सांग सांगेन, कारण ते नसताना सांगणं म्हणजे दोघांनी मिळून थोडीशी मज्जा येईल लो तुम्हाला लव्ह स्टोरी सांगायला. तर ते येतील तेव्हाच सांगेन मी, तोपर्यंत वेट करा. पण हा नक्की मी त्याच्यावर लव्ह स्टोरी व्लॉग म्हणजे लव्ह स्टोरीवरचा व्हिडिओ करेनच नक्की तुमच्यासाठी. तर स्किन केअरवरचं पण एक दिवस मी दाखवेन. आत्ता सध्या माझं कसं चाललं आहे, माझी बाहेर फिरतोय मी जास्त, त्यामुळं थोडंसं मला आणि मध्ये मी लोणचं वगैरे खाल्लेलं आहे त्यांना पिंपल पण आलेत. पण हा माझे पिंपल पण लवकर जातात आणि इतकं मला पिंपल येत नाहीत. पहिल्यांदा मला फे फेसवरती तीन चार पिंपल आलेत, पण ते पण निघून जातील. आणि फेसवॉश कोणता वापरते, परत अशा खूप सारे कमेंट आहेत तुमच्या की म्हणजे खूप सारे क्वेश्चन आहेत. तर त्याच्यावरती मी एक क्यू एन ए व्हिडिओ पण करायचा असं माझं डोक्यात आहे, तर ते पण मी लवकरच करेन. आणि इथं आज आहे तुलसी विवाह, तर त्याची तयारी चालू होती. काकीच्या तुलसी विवाह करणार होते. आणि आमच्यात सासरी कसं आहे, सासरी करत नाहीत, म्हणजे ज्यांना माहीत असेल तर आम्ही ज्या घरात राहते ना सासरी, ते आमचं स्वतःचं घर नाही आहे, भाड्याचं घर आहे. आणि आमचं स्वतःचं जे घर आहे ते मळ्यात आहे. तर मळ्यातल्या घरी ते पण जवळच आहे घर, ते पण खूप लांब नाही आहे, फक फक्त आमच्या गावाच्या थोडंसं बाहेर बाहेर आहे, चार तीन चार किलोमीटरचं अंतर असेल. तर ते तिकडं आहे आणि तिकडंच सगळे सण साजरा करतात. म्हणजे गुढीपाडवा म्हणा, गुढी पण तिकडं उभारतात, आमच्या इकडं उभारत नाहीत आम्ही जिथं राहतो तिथं. आणि आमचे तुळशी विवाह पण इथं करत नाहीत. आम्ही ज्या घरात राहतो, भा भाड्याच्या घरात राहतो, तर तिथं पण करत नाहीत. आम्ही आमच्या मळ्यातल्या घरात करतात गुढीपाडवा म्हणा किंवा तुलसी विवाह म्हणा, ते तिकडं करतात. आमच्या आजी सासरी करतात. तर सासूबाई त्याच्यासाठीच गेल्या होत्या मळ्यामध्ये. तर त्या तिकडून सगळं तयारी करून पूजा लग्न वगैरे लावून येणार होत्या. तर इथं आमच्या मॅडम कॅमेरा पकडून लागलेल्या मला शूट करून देत नव्हती, ती फोन पकडायला पळत होती सारखी आणि प्रत्येक वेळीला मला ट्रायपॉड का काढणं शक्य होत नाही. तर इथं आमची तुळशी विवाहाची तयारी चालू झाली आणि आमच्या मम्मीच्यात आज तुळशी विवाह करणार नव्हते, दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी करायचं असं ठरवलेलं. तर हे आमच्या काकीचं होतं. तर मला रांगोळी काढायला बोलवलेलं तिनं, म्हणजे मीच गेले होते. आणि चांगली धूमधडाक्यात असते तुलसी विवाह आमच्यात. चांगलं साडी वगैरे नेसून तुळशीला सात श्रृंगार करून वगैरे चुनरी वगैरे लावून घालून. तर समोर तिथं तिनं जे स्टँड ठेवलं तर त्याच्यावरती ती कृ श्रीकृष्ण ठेवणार होती. आणि मी तर रांगोळी काढायला सुरुवात केली. सॉरी, इथं मी अक्षदा आम्ही करायला सुरुवात केली. लग्न आहे म्हटल्यानंतर अक्षदा लागणारच. आणि आमच्या मॅडम तिकडं फुलानं खेळत होत्या, ती फुलांचा चुरा करत होती. तर इथं आमच्या काकीचा पण ब्लॉग चालू होता. तिचं पण यूट्यूबचं चॅनल आहे. तिचं फूड फूड व्लॉगर आहे ती, त्यामुळं तिचं फूडचं वे वेगळं करते ती. आणि माझं इथं एकीकडं व्लॉग चालू होता. तर अशी आमची तयारी चालू होती. मम्मी त्यांच्यात आज नव्हतं, मम्मीच्यात दोन दिवसांनी करूया असं ठरवलेलं तुळशी विवाह. म्हणजे दोन्ही बाजूनी एक साथ गडबड नको व्हायला, एकाच दिवशी होणार नाही. एकच घर आहे आमचं. तर इथं मी चहा पित होते आणि आमची तयारी सगळी चालू होती.
मी काय म्हणलं, व्हिडिओ चालू झाल्यावर बसणार. आणि आणि आणि
आणि आमच्या मॅडम खूप मस्ती करत होत्या, तेवढं चुरा केलेला तिनं फुलांचा.
आणि आणि हम्म हा जिजा उभी राहिली, जिजा उभी राहिली.
जिजा उभी राहिली, थांबकी थांबकी.
आता नाही उभारणार ती, व्हिडिओ चालू आहे माझा.
जिजा उभी राहिली, कुणी नाही पाहिली, काठी घेऊन धावली, जिजा उभी राहिली.
कुणी नाही पाहिली काठी देऊन धावली. <laughs>
त्याच्यानंतर मी रांगोळी काढायला घेतली आणि मी मोठ्यानं एवढ्यासाठी बोलते कारण मला खूप लोकं म्ह बोलली की कमेंट नाही केले, पण खूप लोक असे बोललेत की मैत्रिणी वगैरे म्हणा असं की तुझा आवाज खूप कमी येतो आहे, थोडंसं मोठ्यानं बोल. आणि आणखीन एक कमेंट आलेली की थोडंसं लाँग व्लॉग करत जा.
तर लॉंग व्लॉग ह्याच्यासाठी करत नाही कारण खूप लोक नाहीत बघत, म्हणजे बोर होतं लॉंग व्लॉगनी. तर त्याच्यासाठी एक दहा ते पंधरा मिनिटांचा हार्डली मी व्लॉग करते आणि त्याच्यासाठी मी एवढ्या मोठ्यानं बोलते की आवाज येत नाही म्हणून, तरी पण मोठ्यानं बोलायचा प्रयत्न करते. आणि इथं पाणी सांडलेलं रांगोळीवर काकीनं आमच्या ते ऊस लावताना, तर असू दे तेवढंच ते रिपेअर केलं. आणि आमच्या जिजासाठी हे सगळं नवीन होतं. तर सगळी सजावट वगैरे करून झाली होती, रांगोळी काढली होती, दिवे पण ठेवले होते, अक्षदासुद्धा तयार होत्या, आरतीचं ताट, नंतर ओटी पण ठेवली होती. आणि तर पप्पा आले होते, त्यांना सांगत होते की लग्नाला या. <laughs> आणि त्याच्यानंतर फराळ पण ठेवा लाग ठेवावा लागतो. आणि आपल्या श्रीकृष्णाला चा छान कपडे वगैरे घालून, हार घालून दिवा ठेवला होता तिथे. आणि नवरदेव आपले तयार होते, नवरीसुद्धा नटून थटून तयार होती. आणि विठ्ठल रुक्माईचं पण हे ठेवलं होतं. तर त्याच्यानंतर आम्ही आमच्या वरती मम्मीच्यात आलूचे पराठे केले होते. आणि हे ह्याचा जो बे काय ते डो म्हणतात I think, मला पण इतकं माहीत नाही. तर हे बटाट्याची भाजी मी केली होती आणि तिखट माझ्या हातून जरा जास्त मिरची पडली व्लॉगच्या नादात, तर ते काय मी टाकलं नाही ह्याच्यामध्ये, मिरची जास्त पडली. पण त्याच्यानंतर मी काय केलं माहिती आहे का, त्याच्यामध्ये आपलं कोबी खिसून टाकलं त्याच्यामध्ये, म्हणजे आ काय ते कोबी आणि बटाटा ह्या दोन्हींचा आपला पराठा झाला. तर ह्यावेळेसच बिघडला थोडा, म्हणजे टेस्ट वगैरे छान लागत होती आणि पसरलेला सुद्धा आतमध्ये सगळं, पण व्हिडिओच्या नादात ना मी मिरची फक्त जास्त टाकली, बस एवढंच. त्याच्यानंतर मी साडी नेसली, कारण काकी म्हणत होती की साडी नेसच म्हणून. तर जिजा आमची झोपली इथं, घेतल्या घेतल्या ती खांद्यावरच झोपली आणि त्याच्यानंतर उठलीसुद्धा लगेच. एक दहा मिनटं हार्डली झोपली मी आहे तसंच घेतलं, मी काही ज्वेलरी पण घातलं नाही, काय नाही, नॉर्मल साडी नेसली. आणि मी काही तोंडाचं काहीच केलं नव्हतं, फक्त केस पण विंचरले नाही, मी आहे अशी क्लिप लावून घेतली मागं आणि मी साधं पिनसुद्धा लावली नव्हती साडीला. तर इथं आमचं लग्न चालू झालं तुळशीचं. तर मंगलाष्टका आम्ही फोनवरतीच लावल्या होत्या स्पीकरवरती, आणि कारण कोणालाच येत नाही मंगलाष्टका. आणि इथं मी व्हॉइस ओव्हर देते कारण मंगलाष्टकेचा आवाज ऐकवला असता तर कॉपीराईट आला असतं. तर इथं माझ्या आणि बहिणीचं अजिबात दोघींचं पटत नाही, दोघींचे पण खूप भांडणं, खूप भांडतो आम्ही दोघी पण. मी मोठी आहे पण ती इतकी दमवते ना मला, इतकी इरिटेट करते, बळू म्हणते तशी वागते माझ्यासोबत, कारण मी चिडावं म्हणून. <laughs> त्यामुळं तर आमच्या तेवढ्यासाठी आमच्या दोघींचं पण अजिबात पटत नाही, दोघींची मारामारी चालू असते.
व्हिडिओ तर बोलायला नाही ना.
तर आणखीन एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची आणि लवकरच आपले ऐंशी हजार सबस्क्रायबर पूर्ण होत आहेत, एवढी मोठी आपली फॅमिली होती आहे. आणि लवकरच मी आता क्यू एन ए व्लॉग घेऊन येते आणि जे काही तुमचे क्वेश्चन असतील तर ते मला विचारू शकता. आणि इन्स्टावरती पण खूप लोकं मला क्वेश्चन करतात की मेसेज करतात की तू मिस्टरांसोबत कधी जाणार आहेस किंवा तुझे मिस्टर काय करतात, तू कुठल्या गावची आहेस वगैरे. तर सगळ्याच क्वेश्चनचे मी आन्सर एकाच ब्लॉगमध्ये देणार आहे आणि प्लस मी माझं इंट्रोडक्शन पण करणार आहे, कारण जेव्हापासून मी ब्लॉगचा ब्लॉगिंग स्टार्ट केले तर मी माझं इंट्रोडक्शनच दिलेलं नाही आहे. म्हणजे माझं शिक्षण वगैरे सगळं सगळं काही मी एका ब्लॉगमध्ये सांग सांगणार आहे. आणि हा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल माझं चॅनल तर त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पहिला पोचतील. तर हा व्लॉग मी इथंच एंड करते. भेटूया अशाच नवीन एका व्लॉगमध्ये. असंच आपल्या चॅनलला प्रेम देत राहा, मला प्रेम देत राहा, आशीर्वाद द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि असंच आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा. भेटूया अशाच नवीन एका व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.